काही चर्चा आहे, एवढ्या पुरतच मर्यादित मी तुम्हाला आज माहिती देऊ शकतो.
म्हणजे याचा अर्थ मनसेकडनं प्रस्ताव भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे ठेवला असं म्हणायचं का?
मला असं वाटतं की मी त्या मिटिंगला स्वतः नव्हतो, साहेब मिटिंगला होते, त्याच्यामुळे सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये त्याच्यावरती काहीतरी माहिती मिळेल.
काही फॉर्म्युला मांडला गेलाय का?
ही बद्दलची आहे, लोकसभेबद्दलची आहे, कशाबद्दलची सकारात्मक?
आता लोकसभेची निवडणूक असल्यामुळे लोकसभेची चर्चा सुद्धा सध्या चालू आहे.
सर, अभी हिंदी में बता दीजिए.
फॉर्म्युला दिलाय का तुम्ही? तुमच्याकडनं फॉर्म्युला दिलाय का?
अरे झालं ना, तेच प्रश्न आहे, उत्तर नाहीये तुमच्याकडे.
नाही, आमच्याकडून फॉर्म्युला असं नाही, परंतु नेमक्या सीट किती मिळाव्यात अशा प्रकारची भावना आहे. त्याच्यावरती साहेबांनी त्यांना काही सांगितलेलं आहे, तर त्याच्यावरती एक दोन दिवसामध्ये एकदा माहिती आली मग तुमच्याशी बोलणं आणखी
दोन जागांच्या चर्चा आहेत.
दक्षिण मुंबईची जागा देणार का मनसेला? दक्षिण मुंबईतनं तुमचं नाव पुढे येत आहे लोकसभेसाठी, त्यात कितपत?
हा पक्षाचा आणि पक्षप्रमुखाचा अधिकार आहे, कोणाचं नाव नाही द्यायचं त्याच्याविषयी अजून काहीही आमच्यामध्ये चर्चा झालेली नाही. वरिष्ठ पातळीवरती मात्र चर्चा झालेली आहे.
दोन जागांच्या चर्चा
सर, अभी हिंदी में बता दीजिए.
काल आपने कहा कि दक्षिण मुंबई किंवा शिर्डी लोकसभा
चालू होत्या.
तुम्ही इच्छुक आहात का?
मतदारसंघ.
मी मध्यंतरी मला कोणीतरी विचारलं होतं, तुम्हाला आठवत असेल की दोन वेळा लोकसभा मी लढवली होती दक्षिण मुंबईतूनच. आताही साहेब जर मला म्हणाले की तुला गडचिरोलीला जाऊन उभं राहायचं आहे तर मी गडचिरोलीला जाऊन उभं राहील, कारण वर्षानुवर्ष आदेश कानावर ऐकण्याची सवय झालेली आहे, पडण्याची सवय झाली, त्यामुळे आम्ही आदेश ऐकतो आणि त्याप्रमाणे पुढची वाटचाल करतो.
एनसीपी आणि भाजपमध्ये ऑलरेडी भांडणं सुरू आहेत.
दोन जागांच्या चर्चा आहेत. सर, दोन जागांच्या चर्चा आहेत, यापेक्षा काही अधिक जागा ची मागणी करणार आहात का?
नाही, आता जी काही चर्चा चालू आहे त्याच्यावरती पाहू काय.
सर, हिंदी में बता दीजिए कि दिल्ली में गए थे
म्हणजे दोन पेक्षा अधिक असू शकतात सर, दोन पेक्षा अधिक
एक मराठी में
राज ठाकरे, अमित शाह से
असू शकतात.
अरविंद सावंत यांचं म्हणणं आहे की कुठेतरी स्वाभिमान बाजूला सारून या ठिकाणी काही पक्ष आता दिल्लीच्या दावणीला बांधायला स्वतःला निघालेले आहेत.
मुलाकात हुई थी.
कोणीही आमच्या समोर उभं राहिलं तरी ते टिकणार नाही, लोक आमच्याच पाठीशी खंबीरपणे.
तर याच्यावरती भाष्य न करणं उचित आहे. हा जनतेचा निर्णय आहे, जनता त्याच्यावरती निर्णय घेईल, त्यामुळे त्याच्यावर आपण भाष्य करणं नाही. मला वाटतं ते खासदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत, माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती बोलणं, मी एवढा मोठा माणूस नाही.